अंगणवाडी मदतनीसांना ८,००० रुपये, होमगार्ड कोतवालांच्या मानधनात वाढ, लाडकी बहीण योजना अर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता, विशेष ४८६० शिक्षकांची भरती होणार. अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना १५,००० रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना ८,००० रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. याकरिता राज्यभर विशेष ४८६० शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे. तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा ८,००० रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याशिवाय होमगार्ड आणि कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे. महायुती सरकार अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी.